खसखस तर सगळ्यांना माहिती असेलच आणि आता आषाढ महिना चालू झाला आहे, त्यामुळे कापण्या करताना तर खसखस तुम्ही वापरणारच आहात, हो ना? तर आजची ही आमटी तुम्ही पाहताय ना, ती खसखसची आमटी आहे. खरं वाटत नाही ना? तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. अडीच चमचे मी ती खसखस दोन ते तीन तास भिजायला घातली होती. खसखसची आमटी खूप सुंदर होते आणि नागपूर स्पेशल आहे, कारण नागपूरला खसखसची भाजी प्रत्येक हॉटेलमध्ये मिळतेच. आता ही खसखस तीन ते चार तास भिजवल्यानंतर छान बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अतिशय सोपी अशी भाजी आणि कोणताही मसाला न वापरता होणारी. तर आता तेल टाकलेलं आहे मी पॅनमध्ये आणि तेल छान तापलं की आपल्याला राई टाकून घ्यायची आहे. तेल थोडंसं जास्त लागतं बरं का. आणि आता राई छान तडतडू द्यायची. खसखसमध्ये लोह, कॉपर, कॅल्शियमचे घटक असतात, त्यामुळे शरीर मजबूत होण्यासही मदत होते. आता थोडासा हिंग टाकून घेतलेला आहे. त्यानंतर भरपूर असा कांदा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता कढीपत्ता टाकून घेऊयात. खसखसमध्ये लोह असते, त्यामुळे रक्ताचा जो ऑक्सिजनचा प्रवाह आहे तो आपला छान वाढण्यास मदत होते आणि त्यामुळे मेंदू शांत राहण्यास सुद्धा मदत होते. आता आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो पूर्ण स्मॅश होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये छान शिजवून घ्यायचं आहे. रोजच्या धकाधकीच्या जीवनात काय होतं, खाण्यापिण्याच्या सवयी, झोपण्याची अनिश्चित वेळ, ताणतणाव यामुळे झोपेशी संबंधित बऱ्याच समस्या आपल्याला जाणवतात. तर अशा वेळी डॉक्टर सल्ला देतात की आहारामध्ये खसखसचा समावेश करावा. खसखसमधील गुणधर्मामुळे मेंदूला शांत झोप लागते आणि आपल्याला छान आराम मिळतो. आता यामध्ये मिरची पावडर तुमच्या चवीनुसार टा-, टाकून घ्यायची. हळद टाकलेली आहे आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. याच्यामध्ये घाटी मसाला किंवा आपला कांदा लसूण मसाला न यूज करता मिरची पावडरचा यूज करायचा आहे, त्यामुळे छान कलरसुद्धा ह्याला येतो. आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीरीमुळे सुद्धा फ्लेवर खूप सुंदर येतो, कारण आपण या, अ, कालवणाला म्हणा किंवा भाजीला दुसरं कोणतंही वाटण आपण घालणार नाही आहोत. आणि आता पाहू शकता तेलामध्ये कांदा आणि टोमॅटो छान स्मॅश झालेला आहे. आणि आता जी खसखस आपण बारीक करून घेतली होती ती यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि छान सगळं जे मिश्रण आहे हे एकजीव करून घ्यायचं आहे. सावजी पद्धतीची नागपूर स्पेशल खसखसची भाजी तुम्ही नक्की करून पहा आणि आजची ही रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. कोल्हापूरला आमच्या बाजूला एक नागपूरच्या ताई राहतात, वर्षाताई म्हणून, तर त्यांनी ही भाजी मम्मीला शिकवलेली आहे आणि आज ही भाजी मम्मीच करून दाखवत आहे तुम्हाला.
तर आता बघू शकता छान मिक्स झालेला आहे आणि आता याला छान उकळ काढायची आहे. खसखस अतिशय महाग आहे, म्हणजे शंभर ग्राम जवळपास दोनशे रुपयाची आहे, त्यामुळे ही रिच रेसिपीमध्ये येते. आणि आता चवीप्रमाणे आपल्याला मीठ ॲड करून घ्यायचं आहे आणि आता सगळं छान मिक्स करून घेऊयात. ॲक्च्युली मी पहिल्यांदाच खाणार आहे खसखसची भाजी, कारण मम्मी नेहमी करते कोल्हापूरला, पण मी मात्र इथे फर्स्ट टाईमच खाणार आहे. तर आता छान उकळी आलेली आहे, पाहू शकता. आता पाच मिनिटासाठी झाकण ठेवून आपल्याला शिजवून द्यायची आहे. आजची ही छानशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता मस्त अशी कोथिंबीर पेरून घेऊयात. गॅस बंद केलेला आहे आणि सर्विंग बाउलमध्ये मी आता भाजी काढून घेतलेली आहे. अशाच छान छान रेसिपी पाहत राहा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.